नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल रेसिपी बनवत आहोत. रक्षाबंधन हा सण सर्वांसाठी स्पेशल तर आहेच, त्याचबरोबर आपण भावासाठी काही ना काहीतरी गोड खायला बनवत असतो, एकदम स्पेशल काहीतरी. तर आज आपण कोकोनट मावा बर्फी बनवत आहोत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर त्यात आपल्याला दीड कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. आज आपण डेसिकेट कोकोनटपासून मावा बर्फी बनवणार आहोत. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अजिबात कलर चेंज करायचा नाही. मीडियम फ्लेमला आपण हे भाजून घेणार आहोत. डेसिकेटेड कोकोनटऐवजी तुम्ही ताज्या नारळाचा चवसुद्धा घेऊ शकता. आता हे आपण थंड करण्यासाठी प्लेटमध्ये ठेवून देऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी इथं दीड कप खवा घेतलेला आहे. खवा अगदी फ्रेश आहे. संपूर्ण साहित्य मोजण्यासाठी एका वाटीचा किंवा मेजरिंग कपचा वापर करा, म्हणजेच तुमची जी बर्फी बनवता किंवा कुठलाही पदार्थ बनवता तो एकदम परफेक्ट असा तयार होतो. आता हे पाच ते सहा मिनिट आपण मीडियम फ्लेमला भाजून घेणार आहोत. इथे मी पाच ते सहा मिनिट व्यवस्थित खवा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बाहेरची भेसळयुक्त मिठाई खाण्यापेक्षा आपल्या हाताने अगदी प्रेमाने खूप स्वच्छतेत बनवलेली मिठाई घरीच बनवा आणि छान रक्षाबंधन सेलिब्रेट करा. त्यानंतर एक कप बारीक केलेली साखर टाकत आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही कंडेन्स मिल्कचा सुद्धा वापर करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिश्रण हळूहळू ओलं होतं आहे, आपण साखर टाकली त्यामुळे. त्यानंतर इथे मी one third cup fresh cream घेतलेली आहे. सकाळी दूध तापवल्यावर जी दुधावर साय येते ती घ्यायची आहे. आदल्या दिवशीची पण चालेल, मात्र त्यापेक्षा जास्त दिवसाची नको, नाहीतर मिठाई फसण्याची शक्यता असते. तुम्ही रेडीमेड क्रीमचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्हाला क्रीम वापरायचं नसेल तर तुम्ही अर्धा कप दूधसुद्धा इथं घेऊ शकता, मात्र ते फुल क्रीम दूध असायला हवं. इथे पाच ते सहा मिनिट झालेले आहे. मिश्रण मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान घट्टसर असा त्याचा गोळा झालेला आहे. त्यानंतर इथं पाव चमचा वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडरऐवजी तुम्ही केशर दूधचा सुद्धा वापर करू शकता. जोपर्यंत याचा घट्टसर गोळा होत नाही आणि मिश्रण हे कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि छान घट्टसर गोळा होईल तोपर्यंत आपल्याला हे मीडियम फ्लेमला परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी फॅन खाली आपल्याला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथं मी बर्फी सेट करायला एक ट्रे घेतलेला आहे. त्याला मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. त्यावर पेपर ठेवते. त्यालासुद्धा आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला बर्फी काढताना काही अडचण यायला नको. जर तुमच्याकडे बर्फी सेट करायचा ट्रे नसेल तर तुम्ही कुठलीही प्लेट किंवा परात घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मिश्रण छान थंड झालेलं आहे.
आता हे आपण ट्रेमध्ये टाकून घेऊयात आणि बर्फी सेट करूया. ही कोकोनट मावा बर्फी कमी वेळात, कमी खर्चात आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. टेस्ट म्हणाल तर एकदम जबरदस्त अशी लागते. बाहेर ही दोन ते तीन दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये आठ दिवस, कारण इथं आपण सर्व ताजे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला ट्रेमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. मी इथं स्पॅच्युलाच्या सहाय्याने व्यवस्थित मिश्रण पसरवून घेतलं. जर स्पॅच्युला नसला तर तुम्ही घरातील उलथण्याच्या सहाय्याने किंवा वाटीच्या सहाय्याने सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्या आणि वरनं प्लेन करून घ्या. जर स्पॅच्युला नसेल तर तुम्ही घरातील उलथण्याने किंवा वाटीच्या सहाय्याने सुद्धा हे व्यवस्थित प्लेन करू शकता. छान त्याला स्क्वेअर असा शेप दिलेला आहे. इथे मी पाच ते सहा पिस्ता मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्याची पावडर आपल्याला बर्फीवर टाकायची आहे, म्हणजेच बर्फी ही छान अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि कोणी म्हणणार नाही की तुम्ही ही बर्फी घरी बनवलेली आहे. अगदी हलवाई स्टाईल ही बर्फी तयार होते. त्यानंतर पिस्त्याचे मी थोडे काप केलेले आहे. जेव्हा आपण बर्फी सर्व करू तेव्हा ते आपल्याला लागतील. आता ही बर्फी मी दोन तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देणार आहे. इथं दोन तास झालेले आहे. मी बर्फी व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान ड्राय झालेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने मधोमध कट करायचा, म्हणजेच बर्फी ही छान कट केल्या जाते आणि त्याचे एकसारखे पीसेस तयार होतात. एकदम इझिली बर्फी कट होते, म्हणजेच आपली बर्फी सुपर सॉफ्ट तयार झालेली आहे. तुम्हाला अंदाजा आलाच असेल, कारण इथं आपण फ्रेश मावा वापरलेला आहे, म्हणजेच खवा, त्याने ही बर्फी खूप टेस्टी लागते. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये बर्फी कट करू शकता. इथं मला बर्फी ही स्क्वेअर आवडते म्हणून मी स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेली आहे. तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा ही बर्फी कट करू शकता. आता आपण एक पीस काढून बघूया. अगदी इझिली पीस निघतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. अगदी घरगुती साहित्यात आपण बनवलेली आहे. इथे आपली रक्षाबंधन स्पेशल रेसिपी म्हणजेच कोकोनट मावा बर्फी तयार झालेली आहे. ही आपल्या भावासाठी बनवा आणि छान रक्षाबंधन सेलिब्रेट करा. रक्षाबंधन जसा हा सण अगदी स्पेशल आहे तसा सर्वांसाठी आपला भाऊसुद्धा स्पेशल असतो. तर स्पेशल भावासाठी ही छान कोकोनट मावा बर्फी बनवा आणि मस्त रक्षाबंधन सेलिब्रेट करा. एकदम परफेक्ट अशी ही कोकोनट मावा बर्फी तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. नो फेल रेसिपी आहे. पहिल्या प्रयत्नातसुद्धा ही बर्फी खूप परफेक्ट तयार होते. आपण हाताने तोडून बघूया. खूप सॉफ्ट आणि ज्यूसी अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नवीन.